सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
Nashik road Deolali व्यापारी बँकेच्या अल्पबचत प्रतिनिधीला धारदार शस्त्राने मारहाण करून त्याच्याकडील जमा केलेली 1,05,000ची रोकड चौघांनी दिनांक 19 जून रोजी रात्रीच्या वेळी चोरून नेली होती. या घटनेने Nashik रोड परिसरात एकच खळबळ उडाली. देवळाली व्यापारी बँकेचे अल्पबचत प्रतिनिधी जितेंद्र बबनराव लोहारकर यांनी याबाबत Nashik रोड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला. Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या घटनेची गंभीर दखल घेत सर्व पोलीस अधिकाऱ्यांना आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना केल्या. पुणे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मारेकरी Nashik रोड भागातील सिन्नर फाटा येथील एका हॉटेलमध्ये असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या आदेशाने सिन्नर फाटा भागात तात्काळ सापळा रचण्यात आला. सिन्नर फाटा भागातील हॉटेल रायबा येथे चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणाची अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नावे विश्वास नितीन श्रीसुंदर, निसार कुरेशी, भारत देवीदास चौधरी व नासिर शेख अशी सांगून गुन्ह्याची कबुली दिली. चोरीमधील 2 मोटरसायकल व रोकड असा एकूण 45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. सदरच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत देवळाली व्यापारी बँकेत दिनांक 25 जून रोजी दुपारी 4 वाजता गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, पोलीस अंमलदार अतुल पाटील, राजेंद्र घुमरे, बाळासाहेब शेळके यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच Nashik रोड पत्रकार व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सुद्धा आभार मानले. यावेळी Nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेचे संचालक दत्ताजी गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, रामदास सदाफुले, RD Dhongade, Sudhakar Jadhav, Nitin खोले आदी यावेळी उपस्थित होते.
Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या वतीनं आज या ठिकाणी विद्यासागर वरिष्ठ पोलीस निरीक्षक व त्यांच्या टीमचा बँकेच्या वतीने आम्ही सत्कार केलेला आहे. तो सत्कार घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचे अल्पबचत प्रतिनिधी श्री जितेंद्र बबनराव लोहारकर हे भरणा करून Nashik रोडला येत असताना कोठारी कन्या शाळेमध्ये काही अज्ञात चोरट्यांनी त्यांना गाठलं, त्यांना मारहाण केली आणि 1,05,000ची अमाऊंट त्याच्याकडून घेऊन पळून गेले. आणि 2 दिवसामध्ये Nashik रोड पोलीस स्टेशनचे आमचे जे अधिकारी आहेत त्या सर्व लोकांनी अतिशय तत्पर आणि ताबडतोब त्या आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून जवळजवळ 45,000 रुपयाचा माल जप्तही केलेला आहे आणि ताबडतोब त्यांना अटक केली. चांगलं कर्तव्यदक्ष अधिकारी आणि म्हणून Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करावा ही भावना आमच्या संचालक मंडळांची होती आणि म्हणून आज त्या सर्व लोकांना, अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलं, त्यांचा सत्कार घेतला आणि त्यांना विनंती केली की भविष्यामध्ये Nashik रोडमध्ये जी काही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढती त्याला ताबडतोब आळा घाला. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितलं की अशा अनेक कारवाई आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहे आणि भविष्यात देखील आम्ही त्या कारवाई करत राहू आणि Nashik रोडमध्ये शांतता प्रस्थापित राखण्यासाठी प्रयत्न करू आणि म्हणून मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
इथं आम्हाला बोलून आमचा सत्कार नसून हा सत्कार संपूर्ण Nashik शहर पोलिसांचा सत्कार आहे. त्याबद्दल तुमचे फार आभार मानतो. Nashik शहर पोलिसातर्फे तुमचे फार फार आभार मानतो. आणि आता ह्या घटनेबद्दल सांगायचं म्हणजे ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तात्काळ मला फोन आला. फोन आल्यानंतर मी माझ्या सहकाऱ्यांना सोबत त्यांना बोलिलं आणि आम्ही रात्रीपासून सुरू केलं. रात्री 2 वाजता मग पुन्हा त्यांना म्हटलं 2 घंटे तुम्ही झोपा, सकाळी या 8 वाजता. मग 8 वाजल्यापासून आमचा तपास सुरू झाला आणि सकाळी 9 वाजता मग पोलीस आयुक्त साहेब कर्णिक साहेब यांचा फोन आला. त्यांनी सांगितले ही घटना फार गंभीर आहे. एक मिनिट सर, फार गंभीर बाब आहे, बँकेचं म्हणजे कलेक्शन एजंट आहे आणि तुम्ही सिरियसली घ्या, मला कोणत्याही हालतीत हा गुन्हा उघडकीस पाहिजे, असे कडक सूचना दिल्या. मग त्यानंतर काही सूचना तपासाच्या बाबतीत त्या सूचना मी यांना सांगितल्या, त्या दृष्टीनं आमचा तपास सुरू झाला. तपासामध्ये आम्ही एक एक माणसं गोळा केले, त्यांच्याकडून माहिती गोळा करत गेलो. इथपर्यंत की मला माझ्या टीममधले काही लोक मालेगावला पाठवावं लागले, त्यांनाही तिथूनही माहिती गोळा केली. मग दुसऱ्या दिवशी संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्यांना पकडलं, त्यांच्याकडून माहिती गोळा केली, त्यांच्याकडून माल रिकवर केला. म्हणजे अथक परिश्रम पडले आमचे लोक त्या दिवशी, म्हणजे जवळजवळ 48 तास झोपलेच नव्हते जोपर्यंत आम्ही आरोपींना हे पोलीस स्टेशनवाल्यांच्या ताब्यात देणार नव्हतो. त्या अथक परिश्रम घेतल्यामुळे आणि लोकांच्या सहकार्यांच्या बातमीमुळे ह्या गुन्हा उघडकीस आलेला आहे. तसेच बँकेनं जे आमचा सत्कार केला त्याबद्दल मी फार आभारी आहे. आणि त्यांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे बा हे गर्दुले आहेत, MDवाले आहेत, आम्ही यांच्यावर सतत कारवाई करत राहतो. आपलं सामनगाव म्हणजे कोणतं म्हणतात आपलं सिन्नर फाटा इथं आम्ही तिथं MDची एक कारवाई केलेली आहे, जवळजवळ 20 ग्राम MD पकडलेला आहे, आरोपी अटक केलेला आहे, एक गांजाची केस केलेली आहे.
Polytechnic college, polytechnic college.
आम्ही असे अनेक प्रकारच्या आपल्या हद्दीत कारवाई करत असतो. आणि आमचे फोन नंबर तुमच्याजवळ, काही अडचण राहिली तर आम्हाला तात्काळ फोन करा, आम्ही आमची टीम येऊन जाऊ, पुढील काम करू, एवढं आश्वासित करतो.